आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. पुण्यामधील धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. प्रशासनाने नागरिकांना योग्य माहिती द्यावी अशी अशा सूचना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत. धरणामधील पाण्याचा विसर्ग लक्षात घेऊन या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पाणी शंभर टक्के वाढणार. मी तर आता इरिगेशनला असं सांगतोय की जरा जास्तीचं सोडा, पासष्ट टक्के पाणी संध्याकाळपर्यंत खडकवासल्याला राहील असं बघा, जेणेकरून रात्री जरी पाऊस आला तर तेवढं पस्तीस टक्के धरण भरण्याच्या करता जागा आपल्याला शिल्लक राहील. पण ती लाऊडस्पीकर लावून सगळ्यांना आव्हान करा, ट्विट करा, जे काही मेसेज पाठवा, जे काही करायचं ते करा, परंतु आता आपण एकमेकांच्या संपर्कात.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना योग्य ती माहिती द्यावी अशी अशा सूचना Ajit Pawar यांनी दिलेल्या आहेत.